आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांचं आवडतं स्ट्रीट फूड म्हणजेच दाबेली घरी बनवणार आहोत. करायला खूप सोपी आहे. या दाबेलीचा मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. यासोबत लागणारी लसूण आणि लाल मिरचीची चटणीसुद्धा बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि एक वेळेस या पद्धतीने करूनसुद्धा बघा. खूप छान होते दाबेली, विकतपेक्षा पण छान घरी बनवता येते. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी क्रांती आपल्या सर्वांचं यमी डायरीजमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रीट फूड बनवणार आहोत, ते म्हणजे दाबेली. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्वात अगोदर आपण दाबेलीचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी सर्व मसाले मी एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. इथे एक नॉनस्टिक पॅन घेतलेली आहे, तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये सर्वात अगोदर खोबरं हे भाजून घेणार आहोत. खोबर किस आहे 2 चम्मच. यामध्ये सोप आणि तीळ टाकत आहे. 1 चम्मच सोप आहे, 2 चम्मच तीळ आहेत. याचबरोबर खडे मसाले आहेत, जावित्री आहे, लवंग, मिरे, विलायची आणि त्रिफळ आहे. जिरं टाकायचं आहे 2 चम्मच. छान असं भाजून घेणार आहोत. खोबरचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि पावडरचे मसाले यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. माझ्याकडे धने नव्हते त्यामुळे मी धने पावडर टाकत आहे. त्याचबरोबर 2 चमच धने पावडर आहे, 2 चमच लाल तिखट आहे, 1 चमच चाट मसाला आहे, 2 चमच साखर आहे, 1.5 चमच मीठ आहे. हे सर्व मसाले यामध्ये मिक्स केलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे, पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे धने असतील तर तुम्ही 3 ते 4 चमच धने टाकू शकता, नसतील तर धने पावडर वापरलं तरी चालेल. हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे मी. फाईन अशी त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. मसाला तयार आहे. आता यासोबत लागणारी चटणी बनवू. त्यासाठी अर्धा वाटी म्हणजे छोट्या वाटीने भाजलेले शेंगदाणे आहेत, त्यामध्ये 2 चमच लाल तिखट टाकत आहे, 4 ते 5 त्रिफळ आहेत, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या आहेत, मीठ आहे चवीनुसार आणि लिंबाचा रस आहे. मिक्सरमधून एक वेळेस फिरून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत. परत एक वेळेस फिरून घ्यायचं आहे. आपली ही लाल चटणी तयार आहे. हे साईडला ठेवून दाबेलीसाठी लागणारे हे भाजलेले शेंगदाणे आहेत. याचबरोबर मी चिंच आणि गुळाची चटणी बनवली आहे. याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी खाली देते, तुम्ही बघू शकता. आता आपण दाबेलीची भाजी बनवू. भाजी बनवणं खूप सोपं आहे. इथे एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमच तेल आहे. यामध्ये मी आपण घरी बनवलेला मसाला घालत आहे. पूर्ण मसाला टाकायचा आहे. आपण यानंतर चटणी किंवा मीठ एक्स्ट्राचं मिक्स करणार नाही आहोत, फक्त मसाला वापरत आहोत. चिंच आणि गुळाची चटणी आहे 2 चम्मच.
चटणी आणि मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा. याचा वास तर खूप छान येतो आणि याला रंग पण खूप छान येतो. आता यामध्ये उकडलेले बटाटे टाकायचे आहेत. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. छान असं मिक्स करून घ्यायचं. आपली ही भाजी तयार आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण यावरती सर्व मसाले वगैरे टाकणार आहोत. भाजी ही हाताने थापून घेत आहे मी एका प्लेटमध्ये. छान अशी थापल्यानंतर यावरती खोबर किस घालायचं आहे. भाजी थोडीशी गरम आहे तेव्हाच थापून घेत आहोत आपण. सर्वात अगोदर खोबर किस घालत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. भरपूर असा कांदा घालणार आहोत. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे, डाळिंब आणि शेव टाकायची आहे. याचबरोबर तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती पण बारीक चिरून घाला, त्यामुळे खूप छान दिसते ही भाजी. आता हाताने असं थापून घेणार आहोत, म्हणजे भाजीमध्ये व्यवस्थित बसतील हे सर्व. आता आपण दाबेली बनवू. आपलं सर्व काही तयार आहे, चटणी पण तयार आहे, मसाले पण तयार आहेत. इथे मी एक पाव घेतलेला आहे. पावला असं मधून कट करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने ज्या अगोदर आपण चटणी बनवली होती लसण आणि लाल तिखटची, ती लावायची. वरच्या बाजूने चिंच आणि गुळाची चटणी तयार केलेली भाजी घालणार आहोत. यामध्ये भरपूर अशी भाजी घालायची आणि तव्यावरती भाजून घेत आहोत. मी हे तुपामध्ये भाजत आहे, तुम्ही बटर किंवा तेलामध्ये सुद्धा भाजू शकता. दोन्ही पण साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे. गरमागरम दाबेली तुम्ही सर्व करू शकता. तयार आहे आपली दाबेली. दोन्ही पण साईडनी छान भाजल्यानंतर शेव, कांदा आणि भाजलेल्या शेंगदाण्याबरोबर सर्व करू शकतो आपण. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर खरंच खूप छान लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी.